मोठ्याने बोल. हां, क्रिकेट मॅच बघायची हो का? चल तयार हो, जाऊया आपण लगेच. चला.
लिंबूचं बोलणं ऐकून आता आम्ही चाललो आहे मॅच बघायला. लिंबू स्कूलला गेलेली आहे.
अर्टू आला, मॅच आली.
चला तर मग आपण पाहूया मॅच. आता आपण पोहोचत आहोत. हे आहे naudare गाव, या ठिकाणी मॅच भरलेली आहे. Rashtrawadi chashak. खूप मोठं बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस आहे 77,777 रुपये. दुसरं बक्षीस आहे 55,555 रुपये. तिसरं बक्षीस आहे 33,333 रुपये आणि चौथं बक्षीस आहे 22,222 रुपये. अगदी ही यूट्यूबवर सुद्धा ही मॅच मला पाहायला मिळेल.
पुढे चल, चल पुढं.
मॅच चालू झालं नाही आहे, बरं झालं, आपल्याला मॅच पूर्ण बघायला मिळणार आहे.
हॅलो, प्राथमिक आरोग्य केंद्राचे.
पुढचा ए आहे का कोण तुमच्याकडे? दोन्ही संघ आले का?
महेश रुपनवर इथे यावे.
झेंडा.
लवकर. भया महेश रुपनवर स्टेजवर हजर.
अर्पिका निघाली पिच पाहणी करायला.
कसं?
पिच पाहणी करताना अर्पिका.
अंपायर कर, अंपायर.
अंपायरिंग करताना अर्पिका.
संघाने टॉस जिंकलेला आहे. संघनायकाने लगेच आपला निर्णय सांगायचा आहे. संसद 11 संघाने त्याची नोंद घ्यायची आहे.
घे घे सरबत, घे लस्सी घे.
Hello hello
छान लागते, छान छान.
घे.
जास्त शूटिंग तर सगळी वाट लागली.
छान आहे का? आवडलं का?
आणि ते की
आवडलं का? हा, गोळा द्या, गोळा द्या.
गोळा होय.
Hello hello check hello hello.
हा ना ते.
Malshiras संघाचं देखील या ठिकाणी सहर्ष असं स्वागत आपण पाहतो. या ठिकाणी डॉक्टर प्रथमेश कदम, वैद्यकीय अधीक्षक यांचं देखील या ठिकाणी आम्ही सहर्ष स्वागत करतो.
छान आहे.
चला, मैदानाच्या आतमध्ये सामन्याला सुरुवात होईल.
अरे छान आला का राहुल?
हा हा.
आयोजनातून, नियोजनातून आलेली स्पर्धा आणि आम्हाला मिळालेली खंबीर साथ सूरज दादा वनसाळे.
ही जाधव सचिन.
फलंदाजाचं नाव, फलंदाजाचं नाव. पहिला चेंडू स्विच हिट करण्याचा प्रयत्न. मैदानाच्या आतमध्ये पंचांनी कळवलंय, हा व्हाईट बॉल आहे. अवांतर धावेने धावफलकाला सुरुवात झाली आहे. मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो, एक धाव धावफलकावरती लावली गेली आहे. पहिला चेंडू इथं टाकला होता आउटसाइड ऑफ स्टम्प्स, मात्र खूपच बाहेर चेंडू रोहन अटकल्याचा आपण पाहतो.
स्ट्रॉ आहे का रे तिला प्यायला? स्ट्रॉ आहे का स्ट्रॉ?
बॉलिंग ट्रॅक वरती रोहन तयार आहे. टेनिस क्रिकेट मधील हे देखील एक नामवंत नाव आहे.
ते नाही चांगला बाळा.
उदया सितारा सितारा आहे टेनिस क्रिकेट मधला रोहन. पुढचा चेंडू रोहनचा. ओहो, यावेळेस फटका फसला. क्षेत्ररक्षक डाऊन the ball, टिपला झेल आणि फलंदाजाचा संपला खेळ.
यावेळी जर आपण पाहिलं तर वाईडिश डीप मिड विकेट आणि लॉंग ऑन असं क्षेत्ररक्षण असणार आहे. करणसाठी बॉलिंग ट्रॅक वरती रोहन मात्र तयार असणार आहे. चला, स्पीडअप करा. बॉलिंग ट्रॅक वरती रोहन तयार. पहिला चेंडू करण यांच्यासाठी. यावेळेस देखील शॉर्ट लॉंग ऑफच्या डोक्यावरून चेंडू सरळ जाईल. One bounce, two bounce, three bounce into the करणसाठी. ओहो, यावेळेस देखील चांगला चेंडू आहे. त्या ठिकाणी चांगलं क्षेत्ररक्षण मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतंय. आपण पाहतो एक सिंगल आणि गेली फ्री हिटच्या चेंडूवरती. चेंडू मात्र चांगल्यारीत्या टाकला गेला होता. आपण पाहतो आउटसाइड ऑफ स्टम्प्स, म्हणजे डावखुऱ्या संगम आहे. रोहनचा पुढचा चेंडू संगमसाठी. यावेळेस देखील क्षेत्ररक्षकाला निवडलं. त्या ठिकाणी फेकी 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 खराब होतीये मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. खर तर गोलंदाज देखील. ओहो, यावेळेस देखील उचलला क्षेत्ररक्षक. डाऊन the ball, टिपला झेल आणि करणचा देखील ऑफ the bat. वाघाची दहाड, फोडला पार चेंडू सीमारेषा पार, खणखणीत षटकार, 6 धावा.
परफेक्ट शॉट मारतोय.
धन्यवाद डीजे. या 6 धावांनी धावफलक मात्र पुढे जाताना पाहायला मिळाला. 22 धावा धावफलकावरती नोंदवल्या जात आहेत. हो, यावेळेस देखील हेलिकॉप्टर उडवलाय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येईल तोपर्यंत एक सिंग. ओहो, यावेळेस देखील स्विच हिटचा प्रयत्न मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. निर्धाव चेंडू आला गेला. यावेळेस फुल टॉस बीमर पद्धतीचा नो पंचांनी घोषित केला मैदानाच्या आतमध्ये. यावेळेस सांगितलं स्क्वेअर लेग पंचांनी आणि मुख्य पंचांनी देखील हा नो बॉल आहे. बीमर पद्धतीचा नो मैदानाच्या आतमध्ये घोषित केला. सर्व प्रेक्षकांना सूचना आहेत, उघडा डोळे, बघा नीट. पुढचा चेंडू फ्री हिट. आता मात्र फ्री हिट असणार आहे. फ्री हिटची संधी असणार आहे संगमसाठी. हो, यावेळेस उडवलाय क्षेत्ररक्षकापासून चेंडू दूरवरती. यावेळेस चेंडू जाईल one bounce, two bounce, deep fine, सीमारेषा पार, खणखणीत चौकार डीजे.
क्या चाहिए आपको?
निकेश तयार असणार आहे. बॅटिंग ट्रॅक वरती निकेश तयार. रोहनचा पहिला चेंडू निकेश तोडण्यासाठी. हो, यावेळेस उडवला क्षेत्ररक्षक, डाऊन the ball, टिपला झेल आणि निकेशचा देखील संपला खेळ. जय.
Disconnected.
संसरचा एक आक्रमक खेळाडू. ओहो, यावेळेस काय दर्जेदार स्ट्रोक केलाय. क्षेत्ररक्षक ओहो झेल सोडलाय. इथं मात्र जीवनदान जीवनदान मिळतंय संगमला. इथं मात्र फेकी देखील खराब झाली आणि तिथं मात्र चोरती धाव पाहायला मिळते. 2 धावेने धाव फलक जाईल पुढे. 32 धावा धाव फलकावरती. इथं कॅच सोडली का मॅच सोडली का? आपण पाहतोय संगमला जीवनदान. संगमला जीवनदान म्हणजे धोक्याची घटना. रोहन पुन्हा एकदा तयार. राष्ट्रवादी चषकाचा थरार. हो, यावेळेस भन्नाट वेगात चेंडू टाकला होता. भन्नाट वेगात चेंडू होता. रोहन यांचा पुढचा चेंडू संगमसाठी. यावेळेस देखील उडवलाय. डीप मध्ये क्षेत्ररक्षक तैनात आहे. यावेळेस ओहो क्षेत्ररक्षण केलंय. चेंडू फील्ड केला. दुसऱ्या धावेसाठी घरट सोडलं आणि पाहता पाहता 2 धावा देखील पळून पूर्ण. बॉलिंग ट्रॅक वरती रोहन तयार. ओहो, इथं स्विच हिट करायचा होता. स्विच हिट करायचा होता. निर्धाव चेंडू मात्र मैदानाच्या आतमध्ये. षटकाच्या समाप्तीचा इशारा पंच युट्यूब सरांनी. या 69 धावांचा पाठलाग काय करणार यावरती देखील लक्ष आहे.
नातेपुते संघाला 5 ओव्हरमध्ये 69 धावांची गरज आहे.
पॉवर प्लेचं पहिलं षटक संगमच्या हातात चेंडू आहे.
आता बघूयात कोण जिंकतंय.
पहिला चेंडू संगमचा अभिसाठी. ओ इथं वा अभिलाखे जमला. चेंडू जाईल आउट ऑफ पार्क, सीमारेषा पार, खणखणीत. देखील आणखीन एक तडाखा. यावेळी देखील चेंडू होईल फरार, सीमारेषा पार, खणखणीत चौकार.
खरंच किती चांगले प्रकारे खेळ खेळतात गावाकडची मुले.
पुन्हा एकदा तयार होताना पाहायला मिळतील. इथं मात्र आक्रमण झालंय.
त्यांना योग्य मार्गदर्शन, ट्रेनिंग हे जर वेळेवर दिलं तर नक्कीच ते गावाचं, महाराष्ट्राचं आणि देशाचं नाव उज्ज्वल करतील.
आक्रमणाची भाषा बोलली गेली. अभिलाखे मात्र तापलाय. संगमचा पुढचा चेंडू. इथं स्विच इथं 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 काय झालंय? पंच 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 सांगता.
नातेपुते संघाला ती धावसंख्या चेस करता नाही. नातेपुते संघ हरला आहे. संसर 11 संघ विजयी झालेला आहे. तब्बल 32 धावांनी संघ हरलेला आहे. आता दुसरी मॅच काही वेळातच चालू होईल, गुजरात वर्सेस माळशिरस. ही आहे Third umpire call cabin. इथून थर्ड अंपायर व्हिडिओ बघून not out की आउट हा निर्णय घेतो. कोण म्हणेल काय ही गावाकडे मॅच आहे. अगदी इंटरनॅशनल लेवलची मॅच पाहिल्यासारखं वाटतं.
टॉस काय झाला आनंद?
Arpika फार जवळून बघत आहे. तिलाही थर्ड अंपायरचे काही निर्णय चुकीचे का बरोबर ते पाहायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. Thank you very much watching this video. Bye bye.